आदेश.
अलख निरंजन आदेश.
नमो आदेश. फार वर्षाची माझ्या मिस्टरांची, पतिदेवांची इच्छा होती की NAVNATH करायचे. दोन वर्ष आम्ही हे सतत भारताचा नकाशा घेऊन बघत होते, कुठे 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 कुठे. पण आज हा योग तुमच्या भरत भाऊ भरत नाही संतोष भाऊमुळे हा योग जुळून आला.
संतोष संतोष
ही परमेश्वराची नाथांची फार इच्छा फार होती, ती पूर्ण झाली. खरंच सांगते मनापासून अगदी. आणि तुमचं जे सहकार्य लाभलं होतं, संतोष भाऊ, भरत भाऊ आमचे आज गाडी चालवायची म्हणजे काय साधं काम नाही आहे. डोळ्यात तेल घालून एवढ्या प्रवाशांचं त्यांचं रक्षण करायचं. त्यामुळे त्यांनी जी ही सेवा केली आमची, त्याबद्दल मी त्यांनाही नमस्कार करते आणि आमच्या संतोष भाऊंनाही नमस्कार. मी आजारी पडले, खरंच सगळ्यांनी माझी किती काळजी घेतली की जसं माहेरी यावं ना तशी आई कशी म्हणते खा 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 खा, तसं सगळ्यांनी माझं काळजी घेतली खा. आणि कसं माहेरी आल्यासारखं वाटलं मला इथे येऊन पण. आणि सगळ्यांना मला तर बोलताही येत नाही. सगळ्यांना माझा नमस्कार. आणि माझ्याकडून काय चूकभूल झाली असेल तर सगळ्यांना माझी चूकभूल माफ करावी.
आदेश आदेश.
नमस्कार. आदेश.
थांबा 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 थांबा, हे भाऊ बोलतायत ना, थांबा.
आदेश. माझं नाव हरिश्चंद्र महादेव साकर्ले. मी पाली रायगड इथून आलेलो आहे. बल्लाळेश्वर अष्टविनायक क्षेत्रातील त्या गावचा मी आहे. मी बरेच मी नवनाथांची पोथी वाचत होतो पूर्वी, बरेच वर्ष तशी वाचली, पण आता दोन तीन वर दोन तीन वर्ष जरा वाचली नाही. पण माझी इच्छा होती नवनाथांचं दर्शन करायचं, सर्व नाथांना मी दर जाऊन यावं, सगळ्या नाथांचं त्या समोर डोकं टेकवावं, अशी बरेच दिवसाची इच्छा होती. आणि त्याप्रमाणे मी प्रयत्न करत होतो. संतोष भाऊंचं मला न फेसबुकवर नंबर मिळाला, त्याप्रमाणे मी त्यांना कॉन्टॅक्ट केला होता जवळजवळ अडीच तीन वर्षापूर्वी. त्यांनी मला सांगितलं, तुमचे पंधरा जण तुम्ही येत असाल तर मी तुमच्या गावात गाडी पाठवतो. मी खूप प्रयत्न केला की चला ना दर्शनाला जाऊ, दर्शनाला जाऊ, दर्शनाला जाऊ, जे नाथांना मानतात अशा लोकांना. पण ते प्रत्येकाची कोणाची कोणाची अडचण असायची, त्यामुळे ते नाही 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 सांगत होते. पण ह्या वेळेला आम्ही ठरवलं की संतोष भाऊंबरोबर जायचं आणि यात्रा करायची. मागे पण कॉन्टॅक्ट केला होता मी, पण अडचणीमुळे मला येऊ शकलं नाही. आता यावेळेला मी मी स्वतःहून नंतर त्यांना संपर्क केला आणि ही तारीख त्यांनी सांगितली आणि त्याप्रमाणे त्यांनी मला फे माझ्या वा व्हॉट्सअपवर पण पाठवून दिलं त्या कार्यक्रमाची रूपरेषा, आणि आम्ही ठरवलं जायचं. आणि कारण आमचं वा वाराणसी आणि अयोध्येचं बुकिंग जवळ चार महिन्यापूर्वी झालेलं आहे. कारण काय, आमचं पंधरा तारखेला आमचं जाण्याचं ठरलं. पूर्वी आमचं फक्त अयोध्येचंच ठरलेलं होतं, पण आता जी हे आहे
कुंभमेळा.
कुंभमेळाचा जो स- योग आलेला आहे त्यामुळे वारा वाराणसी आणि प्रयाग त्यामध्ये वाढवलं गेलं आणि चार महिन्यापूर्वी बुक झालेलं आहे. त्यामुळे आता आम्ही फेब्रुवारीमध्ये पंधरा फेब्रुवारीला जाणार आणि हां पंधरा फेब्रुवारीला जाणार आणि पुन्हा ताबडतोब हे होती तारीख, कसं काय ॲडजस्ट करायचं?
ते जाऊ दे आता दुसरं सांग.
ठीक आहे जाऊ आता, पुन्हा पुन्हा योग येईल नाही येईल तर आपण नाथांना आपण नमस्कार करून येऊया या दृष्टीने मी आलो. आणि आमची सोय संतोष भाऊ आणि भरत भाऊनी इतकी चांगली केली की खरोखर. आणि हा जो मी फेसबुकवर किंवा म्हणजे नकाशे असे ह्याच्यावर नेटवर पाहत होतो, गाव पोथीतून मी ती सगळी गावं आहेत त्या गावांची मी सगळी लिस्ट तयार केली होती सगळं, आणि कुठं कसं जायचं तेही मी काढलेलं होतं. परंतु मला व्यवस्थित असं रूट मिळत नव्हता, कारण कुठल्या बसने जायचं कसं जायचं ते काय कळत नव्हतं. आणि मी तर हिला असं म्हणत होतो की मी एकटा जातो, सगळं नाथांचं दर्शन करून येतो, कुठे रा मिळेल तिथं राहीन, मिळेल ते खाईन आणि नाथांचं दर्शन मी करून येतो, तू येऊ नकोस. परंतु हिचाही योग होता आणि हे व्यवस्थित पार पडलं आणि खरोखर एक समाधान मिळालं नाथांचं दर्शन. पुन्हा माझी इच्छा होते की आपण पुन्हा यावं. आणि मी मगाशी पण बोललो की सगळे ह्याच ग्रुपचे जर येणार असतील तर बरं होईल आणि आपण बघूया, येऊया सर्वांनी ह्याच ग्रुपने, असे असे स ग्रुप अशी मी माझी प्रार्थना आहे सगळ्यांना. आदेश अलख निरंजन.
आदेश अलख निरंजन आदेश.
आता ताई म्हणाल्या की मी आजारी होते, सगळ्यांनी माझी काळजी घेतली.
थांबा एक मिनिट.
खरं तर भरत भाऊंनी त्यांना ते मंदिरात पाणी दिलं होतं, आमची जाळणी पण केली होती.
हो हो, ते पण ते राहिलं विसर.
ॲक्च्युली भरत
हो.
संत संत संत
भाऊंकडे ती गादी आहे, संतोष भाऊ सॉरी संतोष भाऊंकडे ती गादी आहे, त्यांनी सगळी काळजी घेतली यांना रात्री, म्हणजे महत्त्वाचं ते आहे.
हा. मग तेच सांगते ना.
आणि ते त्यांच्याकडनं कळलं की ते कौल लावल्याशिवाय ही टूर काढतच नाही, म्हणजे ते नवनाथांचे आदेश आहेत,
कळलं घेत नाही.
तिकडनं आदेश.
त्यामुळे किती आजारी पडला तरी तुम्ही ठणठणीत उभे राहणार आणि दर्शन घेणार, आणि तसं झालेलं आहे, प्रत्यक्ष आपण
राहणार. झालं.
बघितला तुम्ही अनुभव बघितला.
बघतोय. त्यामुळे आपले आभार, आदेश.
आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
आदेश.
आदेश.
सुख.